Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हे ह्या अशा बारीक साबुदाण्याची मी उसळ बनवते. मी मोठा साबुदाणा सहसा जास्त वापरत नाहीये. तर आपण ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकलेलं आहे, इकडे शेंदेमीठ टाकलेलं आहे थोडंसं, आणि ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही हे मिरची आहे आणि काकडीच्या बारीक फोडी आहेत. उपासाला कोणी वापरतं कोणी नाही वापरत. आपल्याकडे जर तुम्ही जर तुमच्याकडे नाही वापरत तर काकडीच्या फोडी नाही टाकू टाकायच्या. तर मी इथे चिप्सचे असे चिप्स आपण चिप्स जसे करतात तसे मी पातळ असे केलेले आहेत काप्स, मी असेच टाकत असते उसळीमध्ये. तुम्ही बघू शकता आपण तर तेल झालेलं आहे छानपैकी आता. तर आपण हे दोन्ही सुद्धा टाकायचे ह्याच्यामध्ये. माझ्या सारखी उसळ अशी करून बघा, खूप छान होती टेस्टी. आणि मला अशी करून तुम्ही सांगा मला की कशी बनलेली आहे. तर आज आहे चतुर्थी, चतुर्थीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर चतुर्थीसाठी मी खास उसळ बनवत आहे उपासाची. तर तुम्ही बघू शकता हे. आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि मी साबुदाणा सुद्धा वेगळा वापरलेला आहे, बारीक साबुदाणा वापरलेला आहे. महिला वर्गांना एखाद्या वेळेस बाहेर जायचं असतं, मग हे दहा मिनिटात हा साबुदाणा भिजतो, त्याला जास्त उशीर नाही लागत आहे. तर तुम्ही बघू शकता हे असं मिक्स करून घ्यायचं. खूप लवकर होणारी उसळ ही दहा मिनिटात होणारी, पाच मिनिटात म्हणजे आपण भिजवलं की दहा मिनिटात आपण हे साबुदाणा भिजतो, ह्याला जास्त वेळ लागत नाहीये. आणि आपण लवकरात लवकर उसळ पण छान होते आणि टेस्टी होते. मी जिरा वापरते, तर तुम्ही उसळीमध्ये कोणी जिरा वापरत नाहीये तर तुमच्याकडे नाही वापरत असलं तर टाकू नका. आम्ही जिरा वापरतो त्याच्यामुळे मी जिरा टाकलेला आहे थोडासा. तर आपण असं हे टाकूयात थोडंसं, थोडं थोडं टाकायचं म्हणजे आपल्याला ते छानपैकी मिक्स व्हायला पाहिजे असं. खूप छान टेस्ट उसळ होती ही उपवासाची. आणि थोडीशी वेगळी पद्धत वापरली मी. बटाट्याची बारीक चिप्स टाईप करून तेलात टाकलेले आहेत. तर तुम्ही असे बटाटे उकडून त्याच्या फोडी करून ते ते सुद्धा टाकू शकता, तुमचा ऑप्शनल आहे ते, तुम्हाला जसं योग्य वाटलं तसं तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल वापरायचं वरती, जास्त तेल लागतं ह्या उसळीला, ते जास्त तेल असे उसळ नाही होत चांगली. तर आपण तेल घालूयात. हे दहा मिनिटात मी साबुदाणा भिजतो, हा मी दहा मिनिटापूर्वी साबुदाणा भिजवलेला आहे, जास्त वेळ नाही लागत आहे म्हणून मी हा बारीक साबुदाणाच वापरते उपवासासाठी खास. साबुदाणा मोठा साबुदाणा आणत असते पण त्याचं प्रमाण कमी वापरते, मी जास्त वापरत नाहीये, कारण काय ते कधी कधी शिजतो, कधी तसंच म्हणजे कच्चा राहतो, मग ते उसळ नाही चांगली होत. तर ह्याची उसळ खूप छान होते आणि टेस्टी होते.
मी शेंगदाण्याचं कूट खम कमीच वापरते, तर तुमच्या ऑप्शनल आहे, तुम्ही जास्त दाण्याचं कूट पण टाकू शकता. तर आपण हे उसळ आहे तर आपण मंद गॅस छोटा केलेला आहे आणि आपण हे असं झाकण ठेवूयात. तर आपल्याला दहा पाच ते दहा मिनिटांना वाफ येऊ द्यायची, थोडीशी वाफ येऊ आल्यानंतर आपण पुन्हा उसळी उसळ बघायची की कशी झालेली आहे. तर आता एक दहा दोन पाच ते मिनिटात आपण वाफ येते, तर नंतर आपण बघायची की उसळ कशी झाली ती. तर बघू शकता ही आपली उसळ छानपैकी तयार झालेली आहे. इथं मी दही ठेवलेलं आहे थोडंसं, अजून तुम्हाला आपण पाहिजे असलं तर आपण घेऊ शकता. मी आमच्याकडे थोडं कमी खातात म्हणून मी थोडंसंच ठेवलेलं आहे दही. तर ह्याच्यामध्ये असा चमचा ठेवायचा आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे उसळ. ह्याच्यामध्ये बटाट्याचे असे चिप्स केलेले आहेत बारीक बारीक, त्याच्यामुळं तेलात परतवलेले आहेत असे, त्यामुळं खाताना इतकं छान आणि खमंग लागतं ते, टेस्टी लागतं. अशा प्रकारे बारीक साबुदाण्याची उसळ खूप छान होते टेस्ट उसळ. तर तुम्ही ट्राय करा आणि माझा व्हिडिओ पा पहा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.